नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या कामावरती नाखुश असलेले वसई आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष जॉन परेरा यांच्याशी आम्ही आज बोलण्यासाठी आलेलो आहोत. ते ह्या सर्व कामकाजाविषयी जनतेच्या प्रश्न जेव्हा जेव्हा ते महानगरपालिकेत घेऊन जातात आणि महानगरपालिका त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद देते ह्यावरती बोलण्यासाठी आम्ही आज त्यांच्याशी भेटण्यासाठी आलेलो आहोत. जॉन साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, महानगरपालिका ह्याविषयी तुम्ही वारंवार सांगत असता की आम्ही महानगरपालिकेत जातो, परंतु महानगरपालिका जनतेसाठी नाही, हे तुमची वाक्य असतात. ह्याचं मुख्य कारण काय?
खरं आहे ते, कारण महानगरपालिका ही मुळात जनतेने मागितलीच नव्हती. ज्या वेळेला 2009 साली महानगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला महानगरपालिकेच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन झाले होती. महानगरपालिकेमध्ये एकूण 52 गावं जी समाविष्ट केली होती त्या प्रत्येक गावकऱ्यांनी आपापल्या ग्रामसभेमध्ये ठराव मांडून या महानगरपालिकेमध्ये सामील होण्यास विरोध केलेला होता. अर्थातच जनता महानगरपालिकेच्या स्थापनेबाबतच नाराज होती. तो एक लादलेला विषय आहे. जसा मी तर म्हणेन वसईच्या जनतेवरती महानगरपालिका लादून एक शासनाने केलेला तो बलात्कार आहे असं माझं ठाम मत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, आज महानगरपालिका स्थापन होऊन 15 वर्ष झाले. त्या 15 वर्षाच्या इतिहासामध्ये मागे वळून पाहताना किंवा सिंहावलोकन करून पाहताना नक्की आम्हाला महानगरपालिकेने काय दिलेलं आहे याचा मी विचार करत असतो.
मागे तुम्ही बोलले की महानगरपालिकेकडे आम्ही एका कामासाठी गेलेलो, परंतु महानगरपालिकेने त्या कामामध्ये आमच्यावरतीच हल्ला करण्याची एक रचना बनवलेली आणि एक फिल्डिंग लावलेली, जेणेकरून महानगरपालिकेच्या डोक्यावरचा टेन्शन संपेल असं तुम्ही मला एक पत्र पाठवलेलं, ते काय नक्की आहे?
तो भाग असा आहे की महानगरपालिके जी जी कामं स्वतःहून करते ती कामं कुणासाठी करतं, जनतेसाठी आहेत का, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु ती कामं चुकीची होत असेल, त्याच्यातून नागरिकांना त्या कामाचा लाभ मिळण्याऐवजी असुविधा होणार असेल, त्या त्या वेळेला हरकत घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना ते निदर्शनास आणून देणं हे आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांचं काम आहे आणि ते मी इमान इतबार करत असतो. आता हेच बघा, JP नगरला गटार बांधायला लावलेली होती. मूळचा गटार जो आहे तो जवळपास 15 फूट रुंद आहे आणि तो गटार कुठेतरी तिथे अपघात होतात म्हणून तिथे उंच भिंत एका बाजूला बांधायला लावलेली होती आणि दुसऱ्या बाजूला तो गटार जवळ ते 4 ते 5 फूट एवढा तो अरुंद होणार होता. मूळ गटार जर 15 फूट रुंद असेल आणि 15 फूट रुंद असताना सुद्धा जर पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी 4-4 दिवस पाणी भरत असेल, लोक जाऊ शकत नसतील, वाहनं घेऊन जाऊ शकत नसतील, तर अजून तो 5 फूट अरुंद झाल्यानंतर काय अवस्था होईल हे मी सांगण्याची गरज नाही आहे. ते सरळ आहे, तिथे पाणी अजून तुंबणार आणि लोकांचा 4 दिवस त्यांना वेळ लागतो त्या ठिकाणी तो 10 दिवस पण पाणी निचरा होणार नाही. या बाबतीमध्ये सन सिटीचा सगळ्या वसईकरांना अनुभव आलेला आहे. एवढंच काय, वसई विवा कॉलेज वगैरे आहे त्या परिसरामध्ये आजही पाणी साचला जातो आणि 8-8, 9-9 दिवस त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही आहे. सगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीने कामं करत असतात, पाण्याचा निचरा होत नाही आहे. त्यामुळे ह्या कामातून नागरिकांना फायदा होण्याऐवजी नागरिकांसाठी असुविधा निर्माण होत असतात. आम्ही हा प्रश्न सातत्याने महानगरपालिकेकडे तसाच घेत असतो. JP नगरचा प्रश्न तो घेतल्यानंतर पुढे दुसरा एक गटार त्यांनी बांधायला घेतलेला होता. इथे पण कसं आहे बघा, ती तिथे ती बॉर्डर जी आहे ना, ती वॉर्ड क्रमांक 36 आणि वॉर्ड क्रमांक 35 अशी आहे. वॉर्ड क्रमांक 36ची कामं कोण करतो तर माजी नगरसेवक नाईक तो करतो. आणि वॉर्ड क्रमांक 35ची कामे कोण करतो तर माजी नगरसेवक मार्शल लोपिस ते करतो. त्यांनी कशी त्यांची ती बॉर्डर त्यांचा त्यांचा तो मतदारसंघ या हिशोबाने तो वाटून घेतले कामं करण्यासाठी. कंत्राटदार भलताच असतो, कामं कोण करतात हे नगरसेवक करत असतात माजी, त्यांचेच अवतीभोवती लोक त्यांना ते कामं हस्ते परस्ते 1, 2, 3 टप्प्यात दिलं जातात आणि त्या कामामध्ये वेतन निर्माण येतोय आणि त्याच्यातून मग अधिकाऱ्यांना त्यांची चिरीमिरी मिळत नाही. हा सगळा भ्रष्टाचार आहे, मिळत नाही म्हणून काय करतात, आम्ही जेव्हा अशी हरकत घेतो प्रत्यक्ष जागेवरती जेव्हा अधिकाऱ्यांना बोलवतो बाबा काम कसं होते बघा, तर त्यावेळेला कोणी यायला पाहिजे तर ते अधिकारीच यायला पाहिजेत आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी, पण तसं होत नाही. असं माझ्या लक्षात आलं की 2 ते 3 वेळेला मी तिथे पोहोचायच्या अगोदर बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते येऊन तिथे उभे राहतात. एकदा नाईक आला होता तर मग तुम्ही 1000 माणसं इथे घेऊन येऊ शकतो. मी म्हटलं तू 1000 घेऊन ये, 2000 घेऊन ये, मला ठार मार, मी हे काम होऊ देणार नाही. म्हटलं काम प्रॉपरली होत असेल तर गोष्ट वेगळी, काम कोण करतो ह्या अशाशी मला काही देणं घेणं नाही म्हटलं, परंतु पाण्याचा निचराच होणार नसेल, आमची गावात जर बुडणार असेल तर मी काम होऊ देणार नाही. आम्ही ह्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. तो गेला प्रत्यक्षात त्या ठिकाणी पाचंगे आले होते तेव्हा त्याने बघितलं, 2-3 वेळा बघितल्यानंतर त्याने मग त्याला स्थगिती दिली. ते काम अजूनपर्यंत झालेलं नाही. वार्ड क्रमांक 35च्या बाबतीत मग तेच मी हरकत घेतली. मी हरकत घेतली फक्त मला माहिती आहे आणि त्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, आयुक्तांना माहिती आहे. आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, आयुक्तांनी माणसं पाठवली आहे, अधिकाऱ्यांना पाठवलं. तर अधिकारी येण्या अगोदर त्या ठिकाणी पुन्हा 25 माणसं बहुजन विकास आघाडीचे लोक तिथे आले होते. मार्शल स्वतः होता आणि त्यांनी माझ्यावरच अटॅक करायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली, तुम्ही घरपट्टी भरत नाही, तुम्ही आमची कामं अडवताय, कामं मी सँक्शन करून घेतलेलं आहे, असं मार्शल रूपी त्या ठिकाणी बोलायला लागला. म्हटलं कामं कोण करतोय, कसं करतोय हे माझा महत्त्वाचं नाही आहे. कामं व्यवस्थित होतात की नाही आणि पाण्याचा निचरा होतो की नाही, गटार रुंद आहे की नाही, पाण्याचा निचरा झाला पाहिजे, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यासाठी मी तुमच्याशी बोलायला आलो नाही, तर मी इथे अधिकाऱ्यांना बोलावलं आहे, त्यांच्याशी बोलेल असं त्यांना सांगितलं. आणि मग तो बराच तिथे घोळ झाला. पण एक प्रश्न पडतो की ही अशा प्रकारची जर मी अधिकाऱ्यांची बरोबर चर्चा केलेली आहे, ते जर येणार असतील, मग हे कसे अगोदर येतात, त्यांना कोण सांगतं? याचा सरळ अर्थ असा निघतो की अधिकारीच त्यांना टीप घेतात आणि ते येऊन तिथे हल्लागुल्ला करून हे काम कसं तरी रेटून द्यायचं आणि पैसे खायचे कामं हे करत असतात. आता सरळ त्याचा अर्थ निघतो. त्या अनुषंगाने मी आयुक्त अनिल पवार यांना पत्र लिहिलं आणि पत्राने त्याची दखल घेतली, त्यांनी त्यांना सांगितलं. आणि मग त्याचे इंजिनियर आहेत सूर्यवंशी आणि दुसरा तो सचिन तांडेल, त्यांना शोकॉज नोटीस दिली. आता नोटीस त्या उत्तर दिलं की नाही मला माहिती नाही, त्याची टळून पण गेलेली आहे, त्याचा मी पुढे फॉलोअप घेणारच आहे. पण त्यांना नोटीस तर दिलेली आहे आज. आणि हे सगळं अशा पद्धतीनं हे सगळा कारभार चालतो. ही महानगरपालिका, मी परत एकदा तेच वाक्य बिल्डरांसाठी आणि लाभार्थ्यासाठी आणि हे जे चिरीमिरी खाणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी आहे, सर्वसामान्य जनतेसाठी नाही आहे.
तुम्ही ह्या नगरसेवक मार्शल लोपीस आणि दुसरे माजी नगरसेवक ह्यांचं तुम्ही डायरेक्ट नाव घेता, त्यांच्यावरती तुम्ही असा आक्षेप कसा काय घेता?
ते स्वतः आले होते ना त्या ठिकाणी. जर मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावलं होतं, मग ते कसे आले? तुमचा माझ्याशी काय संबंध? मी तक्रार जर महानगरपालिकेकडे जर केली आहे तर महानगरपालिकेचे अधिकारी येतील, बोलतील. तुम्हाला तिथे याचे कारण का? तुम्ही तर आता नगरसेवक पण नाही आहेत, हे सगळे माजी आहेत ना, ते आता सर्वसामान्य नागरिकांसारखे आहेत. ते त्यांचा स्वतःचा बाहुबलीचा वापर करून आणि दडपण आणून ही कामं अशा पद्धतीने मिळत असतात मोठ्या बजेटने. मी सगळ्या RTI माहिती घेतलेली आहे. तेवढ्या ज्या पद्धतीने ते त्याचं जे खर्च बनवलेला आहे, बजेट बनवलं आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी कमी खर्चामध्ये ते कामं होऊ शकतात. परंतु कोणतरी कंत्राटदार घेतो, तो कंत्राटदार स्वतः काम करत नाही आहे, तो ह्यांना कामं देतो, हे कामं करतात आणि ही कामं केल्यानंतर मग अधिकाऱ्यांचे खिसे भरले जातात, या माजी नगरसेवकांचे खिसे भरले जातात, काही प्रमाणात तो मूळ कंत्राटदार त्यालाही पैसे दिले जातात. कामाचा दर्जा सुद्धा कसा आहे हा सुद्धा थर्ड पार्टी जो असतो त्याने त्याची तपासणी केली पाहिजे. ती केली आहे की नाही ते माहिती नाही. अर्थात मी सगळं याच्या मागे लागून सगळं काढून घेणार सगळं. थर्ड पार्टी व्यक्तीने, जो कोणी इंजिनियर असेल, तत्सम तज्ज्ञ असेल, त्याने तो तसा रिपोर्ट दिला आहे का तरच पैसे देऊ शकतात त्यांना. तोपर्यंत त्यांना पैसे मिळणार नाहीत. तर तो रिपोर्ट काय दिला आहे बघणार आहे. आणि नंतर मी या कामाची पूर्णता माझ्या एका तज्ज्ञाकडून सुद्धा करून घेणार आहे. झालेला खर्च काय दिसत आहे आणि काम किती झालेलं आहे हे सगळं करणार आहे. हा संपूर्ण भ्रष्टाचार आहे आणि निकृष्ट काम आहे. ही कामं फक्त त्यांना पैसे खाण्यासाठी केली जातात, लोकांच्या सोयीसाठी केली जात नाही. या वाक्यावर मी परत एकदा अधोरेखित करतोय.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नालासोपारा आणि विरार ह्या पश्चिम भागामध्ये गाव परिसरामध्ये आजकाल मच्छर म्हणजे डासाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खरं आहे ना, मच्छर एवढं वाढलेलं आहे की आता दिवसा डोळा सुद्धा आपण या ठिकाणी बसलोय. मला या तुमच्या समोर आता तिथे औषध फवारणी करावी लागली, तेव्हा कुठे थोडासा आता मला उत्साह आलेला आहे. मच्छरचं प्रमाण फार वाढलेलं आहे. महानगरपालिका रोज सकाळी येऊन फवारणी करते, सकाळी सुद्धा येऊन गेले, आमचे सेवक येऊन गेले, आज सकाळी आले होते, फवारणी करून गेले, पण आता मच्छर आहेच बघा.
रोज मारतो.
म्हणजे ती सुद्धा त्याचा सुद्धा दर्जा नाही आहे, क्वालिटी नाही आहे. ती फवारणी सुद्धा त्याच्याच अर्थात भ्रष्टाचार आहेच ना, ती क्वालिटी वाईज नाही आहे.
त्याच्यात काय भ्रष्टाचार आहे असं वाटतं?
खरं म्हणजे ती धुरांडी सोडली पाहिजे, धुरांडीमध्ये मच्छर निघून जातं. दुसरी बाजूला गटाराची रचना जी आपल्याकडची आहे, मी महानगरपालिकेला तेव्हाच पत्र दिलेलं आहे की आपण कुठलाही गटार बांधत असताना तुम्ही समुद्रसपाटी लक्षात घ्या आणि पाण्याचा निचरा होईल या पद्धतीनं तुम्ही ते गटार बांधा. म्हणजे एखादा सांडपाण्याची जी व्यवस्था आहे तो पाणी सांडपाण्याच्या गटारातून मूळ जो मुख्य गटात जाऊन पुन्हा समुद्राशी ते वाहून जाईल. पाणी वाहतं असलं की त्याला मच्छर जमत नाही आहे, पाणी साचून राहिलं की त्याला मच्छर जमतं. तुम्ही बघा सगळ्या गटारामध्ये आजही पाणी जमलेलं आहे. कुठल्याही गट जागा खोलून बघा मच्छर तिथे कितीतरी मच्छर त्या ठिकाणी निर्माण झाले आहेत. कारण कुठलंही गटार तांत्रिकदृष्ट्या लॉजिकली म्हणा बांधलं गेलेलं नाही आहे. ही गटार असंच कोणीतरी कंत्राटदार, मगाशी मी सांगितलं ना, कंत्राटदार कोणीतरी घेतो, हस्तेपर्यंत केलं जातं, बस कामं केली जातात. आमच्यामुळे ही कामं होतात, आम्ही आहोत म्हणून तुम्ही श्वास घेता, आम्ही आहोत म्हणून तुम्ही जगता, आम्ही आहोत म्हणून तुमचं अस्तित्व आहे, अशा प्रकारचे लोकांच्या मनामध्ये भरवलं जातं, पोस्ट टाकल्या जातात आणि हे अशा पद्धतीने महानगरपालिका लुटली जाते आहे, पर्यायाने जनतेला लुटलं जात आहे. आता हेच बघा ना, तुम्हाला मी तीन उदाहरणं देतो कामाच्या बाबतीमध्ये. एक काम दोन तलाव गटाराचं आहे बघा, दोन तलाव रुमावाळी आणि केदारपर्यंत असा तो गटार येत आहे. ही फक्त मी शेतावरून भाताची परीक्षा म्हणतो ना, त्याच्यावरून तुम्हाला सांगतो मी फक्त.
ते गटाराचं काम जे आहे, ज्या वेळेला त्या ठिकाणी पाणी साचायचं, पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नव्हता, अनेक ठिकाणी बिल्डरांनी भराव केलेले आहेत, जो मूळ पाण्याचा प्रवाह जो होता तो तो बंद झालेला आहे, त्याच्यामुळे तो रस्त्यावर पाणी साचायला लागला, पाण्याचा निचरा व्हायचा राहिला. तेव्हा मी महानगरपालिकेला पत्र लिहिलं की या ठिकाणी पाणी साचतं, याच्यात तुम्ही गटाराची व्यवस्था करा आणि रस्तासुद्धा उंच करा. अर्थात महानगरपालिका तेव्हा ते काम घेतलं. नगरसेवक म्हणतात आम्ही ठराव पास केला, आम्ही केलं. ते नगरसेवक त्या पदावर होते तेव्हा मी काही त्यांनी ते केलं नाही असं मी काही म्हणणार सुद्धा नाही, त्यांचं ते कामच आहे, केलं असेल. पण खरोखर जनतेच्या फायद्यासाठी काम झालं का, तर ते नाही झालं. म्हणून श्रेय तुम्ही घेत असाल तर ते काम निकृष्ट दर्जाचं झालेलं होतं, याचं सुद्धा पाप तुम्ही तुमच्या डोक्यावर घेतलं पाहिजे. काम व्यवस्थित झालेलं नव्हतं, गटार बांधलं गेलं नव्हतं. मी तेव्हा राजेंद्र लाड तेव्हा मुख्य अभियंता होते, त्यांना मी पत्र देऊन बोललो, म्हटलं काय केलं तुम्ही कामं, म्हटलं गटार कुठे याच्यात बांधलं, अरे अरे गटार राहिलं, आम्ही बांधतो नंतर बांधतो म्हणतो, आणि ते गटार बांधायला घेतलंय. म्हणजे रस्ता बांधला, आता गटार बांधतायत, रस्ता गटारामध्ये पुन्हा रस्ता फोडतायत. पैसे कोणाचे वाया गेले? आपलेच पैसे वाया गेले ना. तुम्ही सुद्धा टॅक्स भरता, तुमचे पण गेले, माझे पण गेले, त्या ठिकाणी आलेले सदस्य ते पण त्यांचे पण गेले. लोकांचे पैसे असे फुकट का जात? वसुंधरा सप्ताहाच्या बाबतीत मी एवढंच सांगेन, तो शो पाहिजे नुसता, दिखावा आहे नुसता, दिखावा करायचा बस. मग तेव्हा आम्ही हा कार्यक्रम केला, सरकारला दाखवायचा आम्ही कार्यक्रम केला.
परंतु त्याद्वारे आपल्या ज्या गावातील तलाव आहेत, बावखल आहेत, ह्यांचा नॅचरल स्तोत्र हे पुन्हा चालू करण्यासाठी आणि त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे, सर्वांचं महानगरपालिका आणि सर्वांचं म्हणणं आहे की वसई विरार शहर भागामध्ये ह्या आपल्या तलावामुळे आणि बावखालामुळे पावसाचं जे पाणी निचरा होण्यासाठी जो होल्डिंग पॉईंटची जी ॲटोमॅटिक रचना झालेली ती पुन्हा आता अस्तित्वात यावी आणि वसई विरार शहर भागामध्ये जे अलग अलग उपनलिका किंवा विहिरी आहेत त्यांना पाणी त्याच्यातून मिळावं म्हणून हे स्वच्छता आणि पुन्हा बावखालं अस्तित्वात आणण्याची एक संकल्पना महानगरपालिका राबवत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
ती महानगरपालिका स्वतःहून राबवत नाहीये, मी स्वतः महानगरपालिकेला अशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही स्वतःच त्या ठिकाणी न्यूज कव्हर करण्यासाठी आलेले होतात. सतपाळा तलावाच्या बाबतीमध्ये जे सुशोभीकरण करण्याचं किंवा जे करायचं घेतलेले स्पार्क या संस्थेच्या माध्यमातून, अनिरुद्ध पॉल याच्या माध्यमातून ही टीम मीच तिथे आणलेली आहे आणि सतपाळा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तो प्रोजेक्ट आम्ही सुरू केलेला, पायलट प्रोजेक्ट म्हणून तो आम्ही करतोय. आणि इन बिटवीन तशाच पद्धतीनं ते कामं की झाली पाहिजेत म्हणून मी महानगरपालिकेला पत्र लिहिलेलं आहे, आयुक्तांना पत्र लिहिलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी हा कार्यक्रम वसुंधरेचा घेतला असेल तर ते स्वागतार्ह आहे, मी ते म्हणत नाही आहे. परंतु तसं होणार आहे का? आतापर्यंत बघा तुम्ही महानगरपालिकेचे जेवढे जे तलावाचं जे सुशोभीकरण झाले, जॉगिंग ट्रॅक झालेले आहेत, ते सगळे अनैसर्गिक आहेत. त्याच्यातून ते सगळे जे झालेले आहेत ते एक डबके तयार झालेले आहेत, त्याच्यात सगळं मच्छर तयार होणार, त्याच्यामध्ये ते शेवाळ तयार होणार, पाणीला वास येणार, मच्छी मारणार, हा सगळा प्रकार होणार आहे. कॉन्क्रिटीकरण त्याचं झालेलं आहे. कॉन्क्रिटीकरण करता कामा नये, त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या ते केलं पाहिजे. तो प्रोजेक्ट आहे आपल्याकडे आहे, स्पार्क या संस्थेकडे आहे, अनिरुद्ध पॉलकडे आहे आणि तो आम्ही महानगरपालिकेकडे दिलेला पण आहे, देतो सुद्धा आहोत अजून सुद्धा. त्या पद्धतीने झाली पाहिजे. झाली ती झाली गेली, पुढची तरी निदान त्या पद्धतीने करा जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल.
पर्यावरण विषयी तुम्ही काय बोलाल?
खरं म्हणजे पर्यावरण जर सुधारायचं असेल तर कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जे आहे ते संपूर्ण आपण नाश कमीत कमीत केली पाहिजे. टू व्हीलर आहेत, रिक्षाचं प्रमाण वाढलेलं आहे, याच्यातून सगळं कार्बन डायऑक्साईडचं धूर निघतोय, त्याच्यातून पर्यावरण बिघडत चाललेलं आहे, जागतिक तापमान वाढत चाललेलं आहे. गेल्या वर्षी तापमान होतं त्यापेक्षा यंदा तापमान जास्त आहे. येणाऱ्या काळामध्ये हे 3 डिग्री टेम्परेचर वाढलं गेलं तर पृथ्वीचा नाशच होणार आहे असं मी नाही म्हणत, पर्यावरण तज्ज्ञ म्हणत आहेत. मी ज्योतिषी नाही आहे, पर्यावरण तज्ज्ञसुद्धा ज्योतिषी नाही आहेत. त्यांनी संपूर्ण मागचा संपूर्ण वर्षाचा अभ्यास केलेला, इतिहास केलेला आणि जे काही पर्यावरणाचा नाश होतो त्या आधारे त्यांनी ते म्हटलेलं आहे. मग आपण काय केलं पाहिजे, ते उत्सर्जन कमीत कमी कसं होईल ते बघितलं पाहिजे. आणि त्याला सर्वात पर्याय म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पहिली सक्षम करणं. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महानगरपालिकेच्या वेळेला त्याच्या अगोदर आपल्याकडे राज्य परिवहन होती, ती राज्य परिवहन आपल्याकडे बस सेवा, तुम्हीसुद्धा इथलेच नागरिक आहात, तुम्हाला माहिती असेल, 15 मिनिटाच्या फ्रिक्वेन्सीने बस चालत होती. ती महानगरपालिकेने आम्हाला बस चालू करायची आहे या हेतूने ती बंद केली. आणखी एक सांगतो, जेव्हा राज्य परिवहन बस सेवा चालत होती तेव्हा पहाटे 5 पासून रात्री 1 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत ही बससेवा होती. सगळी बससेवा जी आहे ती कंत्राटी पद्धतीने चालवली जाते. आणि बस सेवेची फ्रिक्वेन्सी काय, तर कधी अर्ध्या तासाने, कधी 1 तासाने, कधी 2 तासांनी. बस कधी येणार हे माहिती नाही आहे, त्याच्यामुळे लोक बसची वाट बघत नाही, आला तो रिक्षाने जातो. सर्वसामान्य माणूस त्याच्याकडे टू व्हीलर आहे, तो घेऊन विरारला जातो. असं बघा किती पार्किंग झाले विरारला, नालासोपाराला, वसईला. हे एवढा सगळा जेव्हा गाड्या जात असतात तेव्हा पेट्रोल डिझेल याचा तर नाश होतोच आहे, त्याच्यातून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढत आहे आणि पर्यावरण बिघडत आहे. ही व्यवस्था आहे. म्हणून सार्वजनिक व्यवस्था सक्षम करणं, परिवहन व्यवस्था सक्षम करणं आज एक त्याला उपाय आहे. आणि महानगरपालिका ते करत नाहीत, कारण त्या लायकीचे नगरसेवक आपण निवडून दिलेले नाही आहेत. यथा प्रजा तथा राजा या उक्तीप्रमाणे लोकांना ज्यांना तसं निवडून दिलं त्याप्रमाणे हे मिळालेलं आहे. पुढील काळामध्ये ही सुधारणा झाली पाहिजे हीच अपेक्षा आहे. आम्ही त्यासाठी पाठपुरावा करत असतो.
ह्यानंतर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे आपल्या ह्या वसई गावातील भागात आता पाईपलाईनने पाण्याचं आता सप्लाय चालू होतो, तर पाणी सप्लाय हा महानगरपालिकेचा पाणी आता वसई गावात येणार आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
2011 साली आपल्याकडे मोठमोठ्या टाक्या बांधल्या गेल्या.
पाईपलाईन टाकली गेली तेव्हाचे मंत्री अजित पवार, आता पण ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना बोलावलं होतं. मोठा जल्लोष केला गेला, पाणी येणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार. आज 2025 उगवलेला आहे. आज जवळपास 14 वर्ष होत आले, अजूनही गावातल्या लोकांना पाणी मिळालेलं नाही आहे. जे काही
परंतु पाण्याची सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही समाधानी आहात का? पाण्याची सुरुवात झालेली आहे, कुठेतरी सुरुवात झालेली आहे,
<laughs> मी समाधानी बिलकुल नाही, मी समाधानी बिलकुल नाही आहे.
तुमची काय अपेक्षा आहे?
जर बिल्डरांना पाणी मिळतं, बिल्डरांनी बिल्डिंग बांधली रे बांधली की तिथे जे फ्लॅट घेतात त्यांना पाणी दिलं जातं नळाद्वारे, मीटरद्वारे, तसं पाणी मला द्यावं. आज स्टँड पोस्टद्वारे काही ठिकाणी टाकले, काहीतरी निर्मळमध्ये झालेले आहेत. आपले आमदार त्यांनी त्याचं उद्घाटन केलं, आमदार बदलले, दुसरे आले. आमदार असतो जो सत्तेवर असतो तोच उद्घाटन करत असतो. मग कामं त्याचा पाठपुरा समाजसेवक करत असतात, पण ते त्याचं श्रेय घ्यायचा ते प्रयत्न करत असतात. आज जगात आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. कामं तर झाली पाहिजेत एवढं मात्र खरं आहे. आणि लोकांना माहिती आहे कोणाचा पाठपुरा करतो काय नाही ते, मी त्याच्या खोलात जात नाही आहे. पण 2-3 स्टँड पोस्ट योजनेद्वारे संपूर्ण वसई तालुक्याला पाणी मिळालं का? मग माझा प्रश्न असा आहे, जीवन प्राधिकरण योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी पाईपलाईन टाकली होती, ते काय गेले, त्याचे पैसे कुठे गेले? त्याच्यानंतर पुन्हा कोविडच्या काळामध्ये पुन्हा पाईपलाईन टाकली गेली, तुम्ही बघितलं असाल आपल्या इकडे, ती कुठे गेले? आणि आज संपूर्ण टाक्या सडलेल्या आहेत, त्याची मला खालचा स्लॅब दिसायला लागलेत, स्लॅब गळत आहेत सगळे, त्याच्यावर पिंपळाचे झाडं उगवलेले आहेत. तर त्याचं काय, ते सगळे खराब झाले, ते पैसे वाया नाही की गेले, त्याचं रिपेअर होणार, मग आम्हाला पाणी मिळणार, मग ते होणार, त्याला अजूनही वेळ जाईल. 2025पर्यंत पाणी आम्हाला मिळणार नाही. आज तरी मी विहिरीतलं पाणी पितोय, मी समाधान कसं असणार? मी जर अर्ज केला, मला सांगितलं की बाबा मी अर्ज केला तर तुला उद्याच्या उद्या नळ देतोय, मी पैसे भरायला तयार आहे ना. मला पाणी आहे कुठे? देत नाही. पाणी नळाद्वारे प्रत्येक माणसाला मिळायला पाहिजे, मीटरद्वारे मिळायला पाहिजे, तेव्हा मी समाधान राहील. हे स्टँडपोस्ट आम्ही रात्रीच्या रात्री काढायचे का? पाणी येणार म्हणून नळाद्वारे बघा आम्ही आपसामध्ये भांडायचं, ही भांडणं लावायची काम आहे त्यांची, महानगरपालिकेची आणि सत्ताधाऱ्यांची. तेव्हा मी समाधानी नाही आहे. आणि जरी उद्या 25-26ला जरी आला पाणी तरी मी महानगरपालिकेकडे आणि राज्य शासनाकडे मी आता चाप मागतोय, 3 वेळा तुम्ही पाईपलाईन टाकली, पैसे कोणाच्याकडे, त्याचा पण हिशोब द्या. आणि 15 वर्ष तुम्हाला पाणी देण्यासाठी का लागतोय याचा पण आम्हाला हिशोब द्या. हा तुमचा नाकर्तेपण आहे, त्याचा श्रेय कोणी घेऊ नका, हा नाकर्तेपण आहे. मग सत्ता जरी काल होते तेही म्हणा, आज होते तेही म्हणा, कारण गेल्या बघ राज्य सरकार होतं, कधी फडणवीस मुख्यमंत्री होते 5 वर्ष, आज परत ते मुख्यमंत्री आहेत. मधल्या काळात उद्धवसाहेब ठाकरे हे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते, 7.5 वर्ष भाजपचं सरकार होतंच. आता पण मग त्यांनी काय केलं या 15 वर्षामध्ये, 7.5 वर्षामध्ये?
मी दोघांनाही दोष देतो या ठिकाणी. पण कोणी म्हणू नये की आता आम्ही आलो, सत्तेवर आलो तर आम्ही पाणी देतो तुम्हाला. तुम्ही सुद्धा 7.5 वर्ष आम्हाला एक थेंब पाणी दिलेलं नाही, देत नाही, आजही आलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा याचं श्रेय तुमचं नाही आहे, हे आमचं आंदोलन करताच आहे. जे जे या पाण्यासाठी आंदोलन करतात ना त्यांचं आहे, हे कोणाचं श्रेय नाही आहे. हे आम्ही आंदोलन, आज पाणी येतंय म्हटल्यानंतर ते आम्ही बोलतोय, आम्ही सातत्याने महानगरपालिकेकडे आंदोलन करतोय, म्हणून कुठेतरी यांनाही स्टँडपोस्टद्वारे पाणी ते देत आहेत कोणाचे तरी अश्रू पुसण्यासाठी, पण असे अश्रू पुसले जाणार नाही आहेत. आम्ही अजून हा प्रश्न तेवत ठेवणार आहोत, पाणी पूर्ण आम्हाला नळाद्वारे, मीटरद्वारे पाणी मिळण्यासाठी.
तर सुरुवातीपासून त्याचं म्हणणं आहे की महानगरपालिका आमच्यावर लादलेली आहे, महानगरपालिका लादली आमच्या सर्व घरपट्टी आणि सर्व काही गोष्टी ह्या आम्हाला पूर्णपणे दिल्या नाहीत. आमच्या ज्या मच्छराचं प्रमाण म्हणजेच डासाचं प्रमाण असू द्या, पाण्याचं आम्हाला सप्लाय असू द्या, किंवा जे गटारं आमचे रस्ते जे आहेत हे तुटलेले आहेत. म्हणजे महानगरपालिकेवरती हे टोटली असमाधानी आहेत. त्यांचं म्हणणं आहे आम्ही वारंवार पाठपुरावा करतो, परंतु अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यांच्या साटेलोट्यामुळे आम्हाला तिकडे सगळ्या ठिकाणी वेठीस धरलं जातं आणि आमचे कामं होत नाहीत, असं जॉन परेरा यांचं स्पष्ट म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.